आज मी आमचा मिनी ब्लॉग बनवतो पहिला, तर कसा बनते तर आम्हाला सांगा. आता आम्ही चाललो डीमार्टला. चल कर, तयार केली का?
चला.
चल निघू. आम्ही दोघांनी मस्त मॅचिंग कपडे घातले, डीमार्टमध्ये पोहोचलो. आम्हाला घ्यायचा होता किराणा, पण तिथे गेल्यावर माणसाला रिकामीच कामं सुचतात. बायको म्हणली काहीतरी नवीन भेटते का बघू. तर बायकोच्या पाठीमागे गेलो. बायकोला काहीतरी मस्करी सुचत होती. तेवढ्यात मी एक बॅग बघितली. बॅग आपल्या गावाकडे बाजारात भेटेन तीनशे रुपयाला, आणि तिथं होती साडेबाराशे किंमत. म्हटलं नको ही बॅग. नंतर बायको म्हणली आपल्याला एक डस्टबिन घ्यायचा. डस्टबिनची किंमत बघितली तर साडेतीनशे रुपये, चारशे रुपये. बायकोला जास्त महाग वाटला. बायको म्हणली आपण पुढे बघू. तसंच डीमार्टून पहिल्या मजल्याहून खाली आलो आणि तिथे एक बँजो होता. बायको म्हणला जिंदगी हर कदम एक नई जंग हे गाणं वाजवतो. म्हटलं ठीक आहे वाजव, म्हटलं तुला काय वाजवायचं. डीमार्टच्या बाहेर आलो, गाडी काढली. आता म्हटलं आपल्या पोटा पाण्याचं बघितलं आपण, आता मस्तपैकी पेट्रोल वगैरे भरून घेऊ. तर पेट्रोल भरून घेतलं आणि आता म्हटलं सरळ घरी जावं. पण बायको म्हणली नाही, आपल्याला डस्टबिन घ्यायचाच. तर सरळ पेट्रोल भरलं आणि डस्टबिन घेण्यासाठी दुकानात गेलो. दुकानात गेलो, एक बायकोला डस्टबिन आवडला, नंतर डस्टबिन घेतला. आता म्हटलं सरळ घरी निघून जाऊ. घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं म्हटलं आता मस्तपैकी आराम करू. थोडा बसलो. बसल्या बसल्या बायको म्हणते ओ एक काम आपल्याला अधिक करायचं आहे. म्हटलं काय? मी म्हणले आज मी दिवसभर कुरड्या बनवल्या. म्हटलं मग मी काय करू? नाही ते कुरड्या आपल्याला आणायला जायचे. मग लगेच माझं काम सोडलं मी आणि कुरड्या घ्यायला टोपला आणि कोपर घेतला. तसा सरळ बायकोसंग निघालो. आणि कुरड्या बनवायला कुठं होत्या? टेरेसवर, म्हणजे तिसऱ्या मजल्यावर. तर लगेच पायऱ्या चढत आम्ही तिसऱ्या मजल्यापर्यंत गेलो. तीन मजले एकदम चढलो, जरा दम लागला जरासा. तिसऱ्या मजल्यावर पोचलो. पोचल्यानंतर पहिले कुठं बघितल्या मी, तर आम्ही नेहमी ते इकडच्या साईडला असतात, पण ह्यावेळेस इकडे वाळू वाळू घातल्या होत्या, त्याच्यावर पूर्ण सावली आली होती.
इकडे ठेवलंय का? हम्म?
मग ते कुरड्या बघितल्या, म्हटलं दिवसभर बरेच काम केलं म्हटलं तू. लगेच मग कुरड्या जमा करायला सुरुवात केली. कुरड्या काय पूर्ण वाळल्या नव्हत्या, त्याच्यामुळे काढायला थोडा अवघड गेल्या.
चिटकतात होय.
थोड्याशा काढल्या, म्हटलं तुम्हाला पण दाखवा कशी बनली तर. त्याच्यामुळे एक अशी उचलली आणि आता तुम्हाला दाखवतोय ती कशी बनली तर. कशी बनली सांगा आम्हाला. त्यानंतर एक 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 करत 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 पूर्ण जमा करत गेलो. एकीकडे बायकोने ते कुरड्या जमा केल्या आणि एकीकडे मी जमा करत होतो.
मजा माहिती का हो?
नंतर मी जमा करत असताना बायको माझी मजा घेत होती, बघत होती कसं कामाला लावलं म्हणे तुम्हाला.
हा मजा. खायला लागतच का आपल्याला?
मी नाही का
नाही मग आम्हाला खायसाठी तर करू लागा.
मी म्हटलं तू एक ठीक आहे म्हटलं बघतो.
म्हटलं मस्त आराम करा घरी, कामधंदे लावतो तू काही ना काही.
तर मित्र, अशा तऱ्हेने मी हे काम पूर्ण केलं. तर आजचा हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आम्हाला.